या खंडाचे तहसीलदार मान्यसाहेबांना निवेदन दिलेलं आहे की मध्ये असणारी जी अजित मल्टीस्टेक लिमिटेड संस्था या संस्थेनं फार मोठ्या प्रमाणामध्ये या तालुक्यातील जे कर्जदार आहेत जे जामीनदार आहेत त्यांची फार मोठ्या प्रमाणामध्ये तर फसवणूक केलेली आहे अजित मल्टीस्टेट ह्या बोंडस नावाखाली या संस्थेचे जे चेअरमन असतील संचालक असतील किंवा व्यवस्थापक आहेत हे खऱ्या अर्थानं सावकारी पद्धतीनं इथला जो सर्वसामान्य कर्ज आहे जो जामीनदार आहे त्यांना सावकारी पद्धतीनं चक्रवाढ दरानं वसुली करून नाहक त्यांना त्रास घेऊन हमाप रक्कम ही संस्था तर मोठ्या प्रमाणामध्ये शेवट या ठिकाणी वसूल करत आहे आमची पहिली मागणी आहे खर तर अशी जी बेकायदेशीर संस्था आहे जी सावकारीला प्रोत्साहन देत या संस्थेची मान्यता रद्द केली पाहिजे ही आपल्याला या ठिकाणी एक प्रामुख्यानं मुद्दा ज्या मुद्द्यानुसार आम्ही निवेदन दिलेलं आहे की या संस्थेमध्ये नारायण वानखेडे यांनी सात लाख रुपयाचं कर्ज लोन घेतलं होतं जमीन सपाटी करण्यासाठी त्या कर्जदाराचे काही हप्ते हे तो आजारी असल्यामुळे थकीत गेले उद्योगधंद्यामध्ये सुद्धा दृदा कालावधीमध्ये तो उद्योगधंदा सुद्धा ठप्प झाला आणि तो काही हप्ते भरू न शकल्यामुळे त्यांना जे जामीनदार होते हे या ठिकाणी आपण पाहतो हे जालिंदर चव्हाण हे ते त्यांचे जामीनदार आहेत या एस टी महामंडळामध्ये आपलं अख्खा आयुष्य ड्रायव्हर म्हणून नोकरी केली आणि या बिचाऱ्याला तो म्हातारपणामध्ये जो त्या जो जगण्याचा आधार आहे तो प्रॉव्हिडंट फंडाची जी सहा लाख पंचवीस हजार रुपयाची रक्कम होती ती आयुष्यभर कष्ट केल्यानंतर त्यांच्या दे खात्यावर जमा झालेली या प्रॉव्हिडंट फंडाची पूर्ण रक्कम त्या अजित मल्टीपेठन परस्पर त्यांच्या कर्ज खात्यावर ओढली हो या ठिकाणी मी आवर्जून सांगेन की अजित मल्टिस्टेट न जे दिलेले जे कर्ज आहे हे पूर्णपणे चुकीचं आहे वर्ग दोन ची मारण्याची असणारी जमीन ही कारण घेऊन त्यांनी त्या ठिकाणी सात लाखाचं कर्ज वाटप केलं मात्र हे कर्ज वाटप करत असताना पूर्ण या कर्जाची मुदत सात वर्ष होती मात्र सतरा महिन्यातच या गरीबीच्या जामीनदाराच्या प्रॉविडंट फंडाचे सहा लाख पंचवीस हजार जेवढा फंड जमा झाला ती पूर्ण रक्कम परस्पर त्या कर्जामध्ये त्यांनी ओढून घेतली मात्र तेव्हा सुद्धा हा जो कर्जदार आहे त्या कर्जदाराने बँकेला विनंती केली की तेव्हा एक लाखम एक लाख आठ हजाराच्या दरम्यान जी काही रक्कम होती त्याच्यामध्ये या कर्जदाराचा जो शेअर सुद्धा तो सत्तर ते पंचाहत्तर हजार रुपये होता या विचारांनी विनंती केली की आमचा जो शेअरची रक्कम जी आहे सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये ती आपण जमा करून घ्यावी खात्यावर आणि उरलेले जे तीस बत्तीस हजार रुपये असतील ते आम्ही जमा करतो आणि आम्हाला या कर्जातून मुक्त करा तरीही बँकेनं या संस्थेनं त्यांनी ही जी लूट आहे ही लूट कायम ठेवली या बिचारांचा अजिबात त्यांनी दाद दिला नाही त्यांना कुठल्याही पद्धतीचं त्या ठिकाणी सहकार्य केलं नाही ज्या कर्जाला जामीन आहेत जानेधर चव्हाण खर तर कर्जदाराची पेमेंट स्लिप घेऊन यांना जामीन केलं होतं यांचा कुठल्याही पद्धतीचा सातबारा त्यांनी घेतला नव्हता मग मला एक सांगा की हा जो जामीनदार आहे हे जे जामीनदार आहेत या जामीनदाराची जेव्हा ते जामीन झाले त्यानंतर फक्त दहाच महिन्यांची सर्व्हिस शिल्लक होती मग या संस्थेनं ज्या माणसाची दहा महिने फक्त सर्व्हिस शिल्लक आहे त्यांची पेमेंट स्लिप जेव्हा घेतली तेव्हा त्या संस्थेला समजायला पाहिजे होत की या माणसाकडून आपण इतर कर्ज वसूल कसे करणार आहोत पूर्णपणे बनावटगिरी या संस्थे चालू आहे या तालुक्यामध्ये सर्व सामान्य लोकांना जगणं असा केलेलं केलेला आहे इथला जो शेतकरी आहे जो गरीब माणूस आहे की चा, ची, है। या जो बँकेकडे संस्थेकडे जात असतो की त्याला आपल्या व्यवसाय वाढीसाठी थोड्याशा कर्जाची आवश्यकता असते परंतु ही गेंड्याच्या कातड्याची ही अजित मल्टी जी संस्था आहे या संस्थेला खऱ्या अर्थानं जी आर्थिक करण्याचा यांनी प्रयत्न केलेला आहे ती तात्काळ थांबवावी दुसरे जामीनदार आमचे सत्यवान जाधव ते सुद्धा एका प्रायव्हेट कंपनीमध्ये आहेत त्याही विचारायचे त्या खात्यामध्ये उघडलेले आहेत या ठिकाणी आमचा कर्जदार म्हणतोय या ठिकाणी हा नारायण वानखेडे हा कर्जदार स्वतः म्हणतोय बँकेला विनंती करतोय की मी जे तारण माझं घेतलेलं आहे मी ते सात लाख रुपये कर्ज देतोय त्या सात लाख तुम्ही मला माझं तोंड बघून कर्ज दिला नाही तर माझा तातबारा तुम्ही त्या तातबारावर गोल्या सडून ते कर्ज दिले नाही कर्जदाराने त्या बँकेला केली मला जे जामीन झालेले आहेत त्यांना तुम्ही नाग करायला देऊ नका तुम्ही माझी जमीन विका एवढं सांगताना सुद्धा मग ही बँक बैंक। ज्या बँकेनं चुकीच्या पद्धतीनं कर्ज वाटप केल्यामुळे उद्या सात वर्षाचे असताना सतरा महिन्यामध्ये कोणत्या अधिकाराखाली या संस्थेनं कर्ज वसूल केलं आमची आम या ठिकाणी तहसीलदार साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की या बँकेचे जे लुटारू चेअरमन असतील संचालक असतील किंवा त्यांचे व्यवस्थापक असतील या लुटारूंवर फौजदारी गुन्हा दाखल व्हावा बत्तीस तीस ती जमीन आहे वर्ग दोनची जी जमीन आहे ही कुठलंही म्हणजे ही जमीन मुळात तारण घेता येत नाही ही तारण घेतली त्या बिचाऱ्याला पूर्णपणे या तिघांना सुद्धा पूर्णपणे भूमिहीन करण्याचा कुठील लाव केलेला आहे त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल गुन्हा दाखल करून त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि ही जर कारवाई येत्या काही दिवसांमध्ये अठ्ठावीस तारखेपर्यंत झाली नाही तर मात्र कर्जदार असतील जामीनदार असतील त्याबरोबर आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाच्या